जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मसाला सुपारी करणार आहे. सुपारी न वापरता मसाला सुपारी कशी करायची हे बघू. मसाला सुपारी करण्यासाठी 1 वाटी सोप, अर्धी वाटी धना डाळ, 2 चमचे जवस, 2 चमचे ज्येष्ठमध पावडर, थोडीशी सुंठ, 7 इलायची, थोडी खडी साखर, 8-9 लवंग, थोडंसं जायफळ, 2 चमचे ओवा. हे भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी सोप भाजून घेते. लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायची. विकत मिळते अगदी तशीच मसाला सुपारी तयार होते. हलकासा रंग बदललेला आहे. सोप भाजल्याचा मस्त सुवास येत आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, काढून घेते. यानंतर अर्धी वाटी धने डाळ. धने डाळ 1 ते 2 मिनिट भाजायची. आधीच भाजलेली असते त्यामुळे खूप जास्त भाजायची नाही. यानंतर 2 चमचे ओवा, यामध्येच इलायची, लवंग, सुंठ आणि जायफळ हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिट भाजायचं, काढून घेते. जवस छान खमंग भाजून घ्यायचं. लो फ्लेमवर भाजायचं. पॅन गरम आहे. 2च चमचे जवस असल्यामुळे लवकर भाजल्या जाते. 1 ते 1.5 मिनिटात जवस भाजल्या जाते. सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. फॅनखाली गार झालेलं आहे. हे मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचं. मिक्सरच्या भांड्यात ओवा, इलायची, लवंग, जायफळ, सुंठ असं जाडसर बारीक केलेलं आहे. यानंतर जवस हे पण जाडसरच बारीक करायचं. धनेडाळ घरच्या साहित्यात विकत मिळते तशीच मसाला सुपारी तयार होते. सोप पण जाडसर बारीक करायची. यामध्ये खडी साखर, भाजलेलं सर्व साहित्य एकत्र करून मग मिक्सरमध्ये जाडसर बारीक केलं तरी चालेल. मी खूप जास्त बारीक न करता थोडं जाडसरच राहू दिलं. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. हे मिक्स करून घ्यायचं. मुखवास किंवा मसाला सुपारी तयार आहे.
हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. 2 ते 3 महिने छान टिकते. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.